हे हे संविधानकर्त्यांचं उद्दिष्ट होतं, हे इथल्या चांगल्या सत्ताधाऱ्यांचं उद्दिष्ट होतं. आणि तुम्ही मग करताय काय? माझी विनंती आहे, खास करून मुद्दा म्हणणार आम्ही, म्हणून मी सांगितलं पाचच्या नंतर खरं आंदोलन सुरू होत असतं आझाद मैदानावर. पाचच्या अगोदर जे चालतं ते मला माहिती नाही, मला कळत नाही, पण पाचच्या नंतर इथं जो बसलेला असतो तो हाडाचा आंदोलक, हाडाचा शिक्षक असतो. आणि त्याच्यावर जर अन्याय झाला तर याद राखा, तुम्हाला ते महागात पडेल. कारण आम्ही काही जीवाची मुंबई करायला आलो नाही. अहो, मला मुंबईचा फक्त रस्ता माहित आहे, इथून एकशे अडतीस बस पकडायची आणि तिथून ढेकणं असलेल्या त्या भूतबंगल्याच्या आकाशवाणीमध्ये जाऊन पडायचं. याच्या व्यतिरिक्त इमानदारीने सांगतो, मला दुसरा कुठलाच रस्ता माहिती नाही. कारण मला रस्ता माहीत करून सुद्धा घ्यायचं नाही. कारण आमचं दैवत आमचे विद्यार्थी आहेत, आमचं मंदिर आमची शाळा आहे. हो, मागील पंधरा दिवसापासून लक्षात घ्या, किमान पन्नास पोरांचे फोन आले असतील मला, सर कधी येत आहे तुम्ही, सर कधी येत आहे? अरे आमच्या वेदना कोण जाणून घेणार मग? त्या ज्या विद्यार्थ्यांना आम्ही घडवतो, ज्या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवतो, त्या विद्यार्थ्यांना सोडून देऊन आम्हाला इथं मातीत तुम्ही जर लोळायला लावत असाल, आम्हाला जर इथं चिखल आम्हाला तुडवायला लावत असाल, तर एक गुरु म्हणून माझा शाप राहील. संध्याकाळपर्यंत जर तुम्ही चांगला निर्णय दिला नाही, आम्ही आज चिखलात बसलोय, उद्या तुमच्या सत्तेचा चिखल झाल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे आम्हाला गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पाच सप्टेंबरला आमची पूजा करता, पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी या राज्याचे लोकप्रिय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब म्हणाले, मी ऐकलं मुद्दा, केसरकर साहेब म्हणाले की आम्ही सगळे प्रश्न मिटवणार आहोत, आम्ही शिक्षकांना न्याय देणारे आहोत. हो नक्कीच, आम्हाला जी काही चतकोर भाकर भेटते, आम्हाला जी काही अर्धी भाकर भेटते ती तुम्ही दिली, पण आता ती दिली म्हणून आम्ही नेमकं काय लोटांगण घालायचं तुमच्या पुढं? आमचा शंभर टक्क्याचा हक्क आहे साहेब, कारण भारतीय राज्यघटना सांगते समान काम समान वेतन. हे राज्यघटनेचं मूलभूत तत्व आहे. या राज्यघटनेनुसार हा देश चालतो. हा देश कुण्या धर्मानुसार चालत नाही, हा देश कुण्या धर्मग्रंथानुसार चालत नाही. माझा भारत देश भारतीय संविधानानुसार चालतो आणि भारतीय संविधानामध्ये सांगितलेलं आहे की काम आहे त्या कामाचा दाम भेटला पाहिजे आणि तो सुद्धा समान काम समान वेतन यानुसारच भेटला पाहिजे. म्हणजे संविधानाचं तत्व तुम्ही पायदळी तुडवत असाल तर हे शोभणार आहे का? आता बरेच जण म्हणले की ह्या पक्षाचा आला की काही बोलू नका, त्या पक्षाचा आला की काही बोलू नका.
त्यांच्यामुळे मी इकडे आलो होतो आणि आपले बांधव इथे बसले आहेत आणि आपल्या ज्या मागण्या आहेत आणि सोयीवरून आला, चला त्यांना न्याय द्यावे आणि यावं उपस्थित आहे.
मी फक्त ऐकत होतो चिखलात बसून. अरे सगळ्या पक्षांनी आमच्यावर सत्ता गाजवलेली आहे. अबे सगळेजण साक्षीदार आहोत त्याचे. वीस वर्ष एखादा प्रश्न किती असतो? एखाद्या वर्षाचा, दोन वर्षाचा, पाच वर्षाचा, एखादा प्रश्न वीस वर्ष सुटू नये.
काही दिवसामध्येच होतील असं आपण एवढंच आहोत का आपण जास्त संख्येने उपस्थित राहूया आणि मी पण काही जणांना सांगितलेलं आहे की मुंबईमध्ये आपले बांधव जे आहेत तो आपल्या हक्काचं आहे ते आपण केलं पाहिजे, पण आपल्या अगोदरपासून जीवनच हे संघर्षमय आहे.
पुरोगामी महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा कलंक कोणता असेल तर ही महाराष्ट्रातली बेरोजगारी नाही, या महाराष्ट्रातली अंधश्रद्धा नाही, या महाराष्ट्रातली बेकारी नाही. या महाराष्ट्राला लागलेला सगळ्यात मोठा कलंक म्हणजे मराठी शाळेमध्ये मराठी माणूस घडवणारा आणि मराठी बाणा तेवट ठेवलेल्या महाराष्ट्रातल्या शिक्षकांना बिनपगारी काम करायला लावणं हा सगळ्यात मोठा कलंक आहे.
एवढं बोलून माझे दोन शब्द धन्यवाद सर, आपण आलात आणि सविस्तर वेळ दिली त्याबद्दल परिषदेच्या वतीनं आपले
लक्षात घ्या, सगळ्यात मोठा कलंक आहे, तो पुसून काढला पाहिजे.
धन्यवाद.
आम्हाला कोणता पक्ष नाही, आम्हाला कोणता नेता नाही. शिक्षकाचा उद्देश असतो, एक ज्योत है सब दीपों में, सारे जग का नूर एक है. आम्ही विद्यार्थ्यांना काय शिकवतो? आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो, एक ज्योत है सब दीपों में, सारे जग का नूर एक है. सच पूछो तो इस दुनिया का हकीम और हुजूर एक है. सब मानव माटी का पुतला, जीवन का आधार एक है. गहराई में जाकर देखो सब धर्म का सार एक है. एक वाहेगुरु एक परमेश्वर रामकृष्ण भगवान एक है. नाम भले ही अलग अलग हो, भक्तों का आधार एक है. गहराई में जाकर देखो सब धर्म का सार एक है. आम्ही हे हे धर्मनिरपेक्ष तत्व आमच्या विद्यार्थ्यांना शिकवतो. आणि म्हणून साहेब तुमचं राजकारण आम्हाला कळत नाही, आम्हाला एवढंच कळतं, आम्हाला आमच्या हक्काची पगार मिळाली पाहिजे. आमची शंभर टक्के प्रचलित नुसार मधली एक खरंच बातमी आहे, मंत्रालयातली एक महत्वाची बातमी मुद्दाम सांगतोय तुम्हाला. तुम्ही तड धरून म्हणून म्हणलं मी तुम्हाला, पाचच्या नंतर बरंच काही कळतं मैदानामध्ये. आतापर्यंत सांगितलं नाही, पण पाचच्या नंतर मी तुम्हाला सांगणार आहे. या आझाद मैदानाला साक्षी ठेवून विधान अधिवेशनामधलं फडणवीस साहेबाचं एक वाक्य आहे, छातीला माती लावून मी पाच हजार पाचशे कोटी रुपये शिक्षकासाठी देत आहे. हे वाक्य आहे फडणवीस साहेबाचं. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगेन की या वाक्याला जिवंत ठेवून जर शिंदे सरकारने काम केलं तर काल जसं राहुलदादा कांबळे म्हणाले तसं आपल्याला प्रचलित प्रमाणे निधी सह शासनादेश निघेल. लक्षात घ्या, आपला निधी सह शासनादेश निघेल. टप्पा देऊन काही फरक पडणार नाहीये, सरकारच्या आता लक्षात आलेला आहे. आणि म्हणून आपण जर सगळे ताकदीनं थांबलो तिथं, आपण जर सगळे ताकदीनं लढलोत ना, तर मला वाटतं ते यश आता दूर दिसत नाही. ते ते मोठं यश आपल्या फार जवळ आलेलं आहे बांधवांनो. पुन्हा पुन्हा दिवाळी झाली, हे झालं, ते झालं की इकडे नकोच. मला तर सोयऱ्यांनी आमंत्रण द्यायचं सोडून दिलं. लक्ष्मीचं आमंत्रण फोन करण्यापूर्वी म्हणतंय ते असेल आझाद मैदानावर, ते काही येईना.
दिवाळीला घरला यायचंय, ते म्हणते आता मैदानाला आंदोलन लागतंय, ते काही येईना. म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येकाकडून आपली हेटाळणी झालेली आहे, प्रत्येकाकडून लक्षात घ्या. आपल्याला सरकारने जेवढं फसवलं, आपल्याला संस्था चालकांनी फसवलं, आपल्याला आपल्या प्रत्येक प्रत्येक आपल्या घटकांनी आपल्याला चुना लावला, लक्षात घ्या. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.